नमस्कार कास्तकार बांधवांनो, आता Mazi sheti नवीन व्हिडिओतून उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव आणि या बदलामध्ये मग 15 एप्रिल नंतर सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव आणि या बदलामध्ये मग 15 तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार व अशा परिस्थितीत मग आपण 15 तारखेनंतर सोयाबीनची विक्री करायची अथवा नाही या महत्त्वाच्या प्रश्नांची जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तरे. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही प्रचंड घटणार आहे. तर दुसरीकडे चीन हा 15 एप्रिल नंतर भारतातून सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन यांची आयात मोठ्या प्रमाणात करणार आहे. याच्यामुळे 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्यात भूतो ना भविष्यती एवढा गॅप पडू शकतो आणि याच्यामुळे आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव हा 15 एप्रिल नंतर प्रचंड बदलताना दिसू शकतो.
जर या बदलाचा विचार केला तर सध्याची भाव पातळी जी 3800 ते 4100 दरम्यान आहे, या सुधारणा होऊन बाजारभाव 4300 पर्यंत किंवा त्याच्याही पलीकडे जाताना दिसू शकतात. मग अशा परिस्थितीमध्ये जर सोयाबीनची विक्री करण्याचा विचार आपल्या मनात असेल तर मी नक्की आपल्याला सांगू इच्छितो की 15 एप्रिल नंतर सोयाबीनची विक्री ही 100% करा. ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ आपणास मिळेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की सोयाबीनमध्ये आलेली ही तेजी चिरंतन काळ टिकणार नाही, भविष्य उज्ज्वल नाही, म्हणून या तेजी सोयाबीन विकणं आपल्यासाठी फायद्याचं ठरू शकते भविष्यात. आता देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही मग कशी राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. मला वाटते व्हिडिओ आपणास आवडला, त्यामुळे व्हिडिओस एकदा लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.